कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते चिपळूणमध्ये वेगवेगळ्या विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा नुकताच पार पडलाय. गोवळकोट येथील खेळाचे मैदान, उत्तरमधील मैदानाचा विकास, कवी माधव व कवी साडविलकरांचे शब्दशिल्पांचे लोकार्पण, स्वामी मठ रस्ता व ग्रॅव्हिटी पाण्याचे योजनेचे भूमिपूजन, नारायण तलाव ओपन जिम लोकार्पण आणि इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र येथील सौर वीज प्रकल्पाचा शुभारंभ नुकताच पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. चिपळूणमधील ज्येष्ठ साहित्यिकांचा सन्मान देखील करण्यात आला. यावेळी चिपळूणच्या विकासासाठी निधी कमी पडून देणार नाही असा शब्द उद्योगमंत्री व पालकमंत्री उदय सामंत यांनी दिलाय. मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी कार्यक्रमाचा उत्तम नियोजन केल्याबद्दल पालकमंत्री सामंत यांनी त्यांचे कौतुक केले आहे.
एक विकासाचा ध्यास दाखवलेला आहे आणि विकास यानंतर पुढील सन्मान जो आहे ते या भाषा दिन सादर करतोय. कुसुमाग्रज आम्हास भाग्य आम्ही बोलतो मराठी.
ज्ञानरश्मी वाचनालयाने आपल्या सभागृहाला डॉक्टर तानाजी बोलत आहे, त्यांनाही मनापासून शुभेच्छा. स्वरचित गीतांची सीडी त्यांनी प्रकाशित केली आणि.
मला आश्चर्य वाटतं की नगर परिषदेचे आमचे प्रशासक भोसले साहेब जेव्हा मला म्हटले की असा असा एक कोष करायचा आहे, आम्ही म्हटलं लगेच संपूर्ण सहकार्य करू तुम्हाला, कारण चिपळूण ही कलावंतांची आणि साहित्यिकांची भूमी आहे. साहेब, त्याला घ्या, पहिल्यांदा चिपळूणमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं सहभोजन झालं होतं. त्याबरोबर संन्यस्त खड्ग हे नाटक, या नाटकाचा पहिला प्रयोग चिपळूणला झाला होता आणि त्यानंतर अनेक नाटकं झाली सावरकरांची. स्वतः सावरकर ह्या नाटकाला इथं उपस्थित होते. उत्तरक्रिया नाटकाच्या वेळेला सावरकर म्हणाले होते, सावरकरांचे एक शब्द आहे, एक वेडीचा प्रवेश आहे, त्या प्रवेशात ती असं म्हणते की एका माणसाची उत्तरक्रिया करायची असेल तर दर्भ लागतात, पण असंख्यांची उत्तरक्रिया करायची असेल दर्भ नको, दळभार हवा. क्रांतिकारक असलेले स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांच्यावर सरकारची बंदी आहे, त्यावेळेला सशस्त्र क्रांतीचा केतू उभा करण्याचं काम करण्याची जी प्रेरणा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिलेली होती. चिपळूण शहर हे असं आहे. आज साहित्यिकांचे सन्मान होतात, साहित्यिकांना मानधन मिळतं. कवी माधव चिपळूण शहरात राहत होते. 8 रुपये पेन्शन होते, 20 रुपये औषधाला जायचे आणि 40 रुपये सगळं कुटुंब बघायचं. पण तरी हा माणूस सन्मानाने कविता लिहित होता. या माणसाच्या मनात शिवाजी महाराजांबद्दल प्रेम होतं, तिथल्या अंग्रेजांच्या सेनेबद्दल प्रेम होतं. त्यांनी सगळ्या ज्या कविता लिहिल्या त्या अशा लिहिलेल्या. आज आपण जे शब्दशिल्पाचं अनावरण केले, ती कविता जी आहे ती कविता कविता म्हणून वेगळी नाही आहे. ती कविता माधवांनी आंग्र्यांवर जे दीर्घकाव्य लिहायला घेतलं होतं त्या दीर्घकाव्याचं मंगलाचरण आहे. तर काय करायला पाहिजे? त्याच्यासाठी अभ्यास पूर्ण काहीतरी करायला पाहिजे. म्हणून तर सगळे वक्ते बोलवणार आहोत, दिवसभर चर्चासत्र घेणार आहोत आणि त्यातून निर्माण होणारे एक शोधनिबंधांचं पुस्तक प्रकाशित करणार आहोत.